भूमिका असायला पाहिजे, उत्तरदायित्वाची भूमिका असायला पाहिजे. माझ्या आजूबाजूला जे प्रश्न घडतायत, ज्या समस्या आहेत, जे अडचणी आहेत, त्याच्यावर आवाज उठवण्याची हिंमत आपल्या
सगळ्यांना बसण्याची विनंती दादांनी केलेली आहे. सगळ्यांनी बसून घ्या आणि पाठीमागे जे फिरतायत बघा, अजून दिसतायत, त्यांना विनंती, सगळ्यांनी इथे बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. पाठीमागे तिकडे देखील पुरुषांच्या कोपऱ्याला बरेच कार्यकर्ते उभे आहेत, त्यांना विनंती, आपण देखील बसून घ्या. पट्टा बघितला तर या भागामधून अनेक समस्या सोडवण्याचं काम या युवकांनी आज केलेलं आहे. या शहराचे अध्यक्ष श्री तेजस तेंडुलकर आपलं मनोगत आणि आपलं विचार या ठिकाणी व्यक्त करत आहेत.
पण आज देवाग्रुप संघटना, कामगार संघटना त्या आयोजित आपण या काम आज हे स्वप्न प्रयत्नशील होतं, जे आज तुम्ही हा दिल्या 15 वर्षापासून बघत होतो. संपूर्ण देवाग्रुपचे कार्यकर्ते, पदाधिकारी या दिवसाची वाट बघत होते, पण आज तुमच्या डोळ्यासमोर असतील, महिलांचे प्रश्न असतील, भगिनींचे प्रश्न असतील, मुलांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, बस आम्ही तुमच्यासाठी इकडे कार्यरत असू. त्यांचे मी आभार व्यक्त करतो. यांनी मला दोन शब्द बोलायची संधी दिली आणि मी इकडेच थांबतो, कारण वेळेचे बंधन आहेत. पुढेही खूप कार्यक्रमाची रूपरेषा प्रलंबित.
ताकदीनिशी उभे असतात, म्हणून आम्हाला कोणत्या विरोधकाची भीती वाटत नाही. आम्ही हे देवा ग्रुपचं कार्य अविरत चालत राहील याची ग्वाही देतो. जय देवा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याबद्दल धन्यवाद. यानंतर महिला कार्यकर्त्या सौ अर्चना पाटील आपला विचार या ठिकाणी व्यक्त करत आहेत. महिला कार्यकर्त्या सौ अर्चना पाटील. अमर पाटील, मेट, तालुका वाडा. सुशांत चौधरी, विलास झोक, सुरजे, तालुका विक्रमगड. मी करायचं आहे. मी महिला भगिनींना विनंती करतोय. आई कुमार सुशांत चौधरी यांचा सन्मान, तालुका भिवंडी, सक्रिय कार्यकर्ता सन्मान. कोशंबीचे धन्यवाद. साडे द्या बरोबर, यस. हा, साडे द्या जमा. सर्व महिला भगिनींसाठी आज ही मायेची प्रेमाची भेट हळदी कुंकूच्या निमित्ताने भेट दिली जात आहे. सर्व महिलांचे हार्दिक आभार. महिला देखील भरपूर आहेत, रांग पटापट पुढे सरकवा.
एका सुवासिनीसाठी हे कुंकू काय असतं, ही किंमत तीच स्त्री जाणू शकते. आणि खऱ्या अर्थानं त्या आमच्या माता भगिनींकरता या हळदी कुंकवाच्या समारंभाच्या निमित्तानं त्यांचं सौभाग्य आणि एक सन्मानाची भेट तुम्हाला दिली जाते.
एक निमित्ताने आयोजित केला होता, पण काही कारणास्तव आम्हाला परमिशनमुळे काय झालं नाही, त्यामुळे आम्ही ही तारीख धरली आहे आणि हा असाच मेळावा दरवर्षीप्रमाणे आम्ही साजरा करणार आहे.
देवा ग्रुप फाउंडेशननी जो कार्यक्रम आज जो राबवला आहे, महिलांचा कार्यक्रम असेल, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, याच्यामध्ये काय राजकीय काय विशेष आहे का ते तुमचा याच्यात?
नाही, असं काय नाही. जसं मेळावाचा प्रश्न येत गेले, मॅसेज गेले, तसं बरेच अधिकारी, कार्यकर्ते किंवा राजकीय नेते यांनी खूप कॉल केले, विचारणपूस केली, कारण तो वातावरण राजकीय चालू आहे, ते विचारण्याचं काम त्यांचं आहे. आपल्याकडे युवा ताकद सगळे असल्यामुळे साहजिकपणाने नेते मंडळी विचारणारच.
देवा ग्रुप एकूण किती म्हणजे?
जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, 36 जिल्ह्यामध्ये देवागृह संघटना आहे आमची आणि कार्यरत कामं करत असतात. कोरोनात तर खूप भयानक कामं केली, म्हणजे प्लाझ्मा भेटत नव्हता, या ठिकाणी देवाग्रुप उभा करायचा प्लाझ्मा. ब्लड तर खूपच झाले, पण प्लाझ्मा ही भेटत नव्हती, पण ती आपल्या कार्यकर्त्यांनी जमा केली.
या मेळाव्याला जो देवा ग्रुपचे जे सर्व कार्यकर्ता आले, अनुज ढोले, तुम्ही जो भाषण केला आणि युवा नेत्यांसाठी, युवा मुलांसाठी अजून त्यांच्यासाठी काय आवाहन कराल तुम्ही?
युवा पिढीला मी एकच आवाहन करतो की देवा ग्रुप संघटनेचे सभासद व्हा. जिथे अन्याय होईल तिथे देवा ग्रुप त्वरित पोचेल आणि त्वरित तिथे न्याय भेटेल, ही मी सर्वांना आश्वासन देतो.
आमचं खूप स्वप्न आहे, म्हणजे मूलभूत गरजा ज्या आहेत, शिक्षण, आरोग्य आणि इतर समस्या आहेत, त्या आम्ही 100% पूर्ण करणार आहेत. कारण देवाग्रुपची शाळा असतील, त्याचं आरोग्याचं दवाखाने असतील, हे सुद्धा आम्ही उभारण्याचं ध्येय धरलेलं आहे.
हॉस्पिटल बांधण्याचं काय तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
100% आम्ही करणार आहेत. आता मुरबाडमधून एक कार्यकर्त्यांनी आमच्या संदीप भाऊ मोरे यांनी आवाहन केलं का मी म्हणजे त्यांनी हे सर्व चित्र बघितलं का मी माझी स्वतःची जागा एक अधिकारी स्थापन करण्यासाठी तुम्हाला देत आहे. तुम्ही त्यांचं पण संदीप भाऊंचा आभार मानतो. ते जागा आपल्याला 100% स्वतःची जमीन हे आपल्यासाठी दान करत आहे.
धन्यवाद.
आणि व्यासपीठावर बसले आपले देवा ग्रुपचे आपला आयोजित केला, हा खूप वर्षापासून इच्छा होती, पण तो आज साकारलेला आहे. आणि तो आज साकारलेला आहे या तुमच्या माझ्या कार्यकर्त्यांनी भरून आणलेला आहे. आणि माझ्या बहिणी आणि भगिनींनो, इथं आल्याबद्दल तुमचा सर्वांचा मी आभार करतो.
देवाग्रुप संघटना ही खूप काही मोजक्या याच्यामध्ये आम्ही एक 10-15 जणांनी चालू केलेली संघटना होती. वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या संख्येने वाढत जाईल, पण खरोखर देवाबाईचा आशीर्वाद आहे. कारण ही संघटना आपण 1-2 जिल्ह्यांपुरती स्थापन केली होती, पण ती जी वाढत गेली ती अजून सुद्धा आम्हाला वाटत नाही का हे पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गेले. म्हणजे कर्नाटक असो, गुजरातमध्ये असो किंवा UP MP मध्ये सुद्धा संघटना आहे. पण आम्ही हे कार्यकर्ते अजून परत तिथपर्यंत पोहोचलो नाही, खूप जिल्ह्यामध्ये पोहोचलो नाही, तरी सुद्धा आपली संघटना एवढी वाढत गेली. खूप अभिमान वाटतो मला या संघटनेत काम करताना, कारण युवा पिढी खूप जोमालून साथ देत आहे. कारण संघटनेमध्ये काम करत असताना फाउंडेशनचा आपण जो वसा घेतलेला आहे त्या वसामध्ये काही गरजू लोकांना जी हाक आली तर ती आपलं कार्यकर्ता नेहमी धावत जात असतात. एक ठाण्यामधला एक प्रसंग सांगतो. एक कल्याणमधल्या डॉक्टर महिला होत्या, त्यांनी मला एक कॉल केला तर मला खूप अर्जंट, अक्षरशः त्या रडत होत्या. मी बोललो एवढ्या मोठ्या डॉक्टर त्या रडतात, त्यांना 5 ब्लड बॅगांची आवश्यकता होती. त्या आवश्यकतेसाठी त्यांनी खूप विनंती केली. मी बोललो काही घाबरू नका, तुम्हाला 10 मिनिटात तिथं मुलं आपले कार्यकर्ते पोहोचतील. तिथल्या ठाण्यातल्या कार्यकर्त्यांना फोन केलं, खरोखर 15-20 मिनिटात तिथं पोहोचले आणि त्यांनी एवढा आभार मानले. म्हणजे हीच देवाग्रुपची ताकद आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात फिरताना सुद्धा कुठल्या धासधक्कीने फिरत जाऊ नका, कारण आपला कार्यकर्ता प्रत्येक गावोगावी आणि प्रत्येक जिल्ह्यात तुम्हाला मदतीसाठी धावेल. ही कार्यकर्त्यांची आमच्या म्हणजे बोलासारखं राहिलं नाही, एवढं मोठं कार्यकर्ते आमचे तयार झालेले आहेत. म्हणून यांना आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये कशी ताकद निर्माण द्यायची हे आम्ही आता कार्यशाळा उभारणार आहेत. प्रत्येक तालुक्यात आणि गावागावामध्ये कार्यशाळा उभा करून प्रत्येक कार्यकर्त्याला कसा पद्धतीने घडवायचं हे शिक्षण देणार आहेत. महिलांचं खूप काही विषय असतात, मुली शाळेमध्ये जातात, काही गोष्टी त्यांना त्रास होत असतात, बऱ्याच गोष्टी अशा संकट येतात. मग त्यांना आम्हाला आव्हान आहे सांगायचं का तुम्ही देवाग्रुपचं नाव घ्या, ते नावातच तुमचं तिथला प्रश्न सुटून जातो. मध्ये असंच एक विषय झाला, एक अधिकारी म्हणजे कुठला अधिकारी ते सांगत नाही, त्याच्या मुलीचा काही प्रसंग आला, त्यांना माहीत झालं का देवा ग्रुपच आपला काम करील. पण तो अधिकारी खूप मोठ्या वरिष्ठ आहे पातळीवरचा, पण त्याच्यामध्ये काही झालं नाही. त्यांनी देवा ग्रुपला हाक मारली, तो त्यांचा तात्काळ म्हणजे बाहेर गेलेली मुलगी ती ती तात्काळ आपल्या एक फोनवर ती रिटर्न आली, तिच्या घरी सुखरूप आली. म्हणजे त्यांनी, त्यांच्या आईने, त्यांच्या वडिलांनी आपला आभार मानलं. म्हणजे ही देवाग्रुपची एक ताकद आहे. म्हणून तुम्ही महिलांना कधीही घाबरू नका. आम्ही तुमच्या साथीला आहे, भावाप्रमाणे उभे राहणार आहेत. असंच कार्य तुम्ही आम्ही करत आहे, आम्हाला साथ देत राहा, आम्ही नक्की तुमचं साथीला साथ देत राहू. खूप वेळ झाल्यामुळे मी काही जास्त वेळ घेत नाही.
पोचली पाहिजे, लोकांच्या अन्यायाविरोधात आपण लढलो पाहिजे. मी सर्वांना आवाहन करतो, विशेष युवा पिढीला, आपल्याला अन्यायाविरुद्ध लढायचं आहे, लोकांना न्याय मिळवून द्यायचा आहे. अशी शिकवण आपल्याला पहिल्यापासून आपले वरिष्ठ असतील हे देत आल्यात आणि हेच आपल्याला वारसा घ्यायचा आहे. दोन शब्द इथेच संपवतो. जय देवा.
क्या बात है.
भाषणाचं कारण म्हणजे एकच, आता त्या पुण्याच्या ताई बोलल्या आणि आता डॉक्टर बोलले, महिलांसाठी काहीतरी करा. पण जेव्हा महिला आम्हाला सांगतील ताई, तेव्हा आम्हाला समजेल ना. फक्त एकच कॉल करा देवा ग्रुपला, जी महिला असो का कोणताही असो, त्याच्यावर अन्याय होतो, त्यासाठी देवा ग्रुप धावून येणार. आणि मी काय एवढा वेळ तुमचा घेत नाही, बाकीचं काय सांगितलं नाही माझ्या देवा ग्रुपच्या अख्ख्या मुलांनी. जय देवा. फक्त एकच लास्ट बोलतो, माझ्या पुस्तकातलं एक पान काय फाटलं, त्यांना वाटलं मी संपलो. अरे मी कालही संपलो नव्हतो ना आजही संपणार नाही. जय देवा.
हो हो हो.